कलर एकदम होणार पिवळा, एकदम मस्त आंबा आहे, गोड आहे, खायला पण टेस्ट आहे.
आता हे काय प- चार पाच दिवसात पिकल पण फुल तयार आहे.
आणि आप बाणकोट साईडला वगैरे टाकतात ना तसं.
हम्म. तिकडे काही जास्त पेंडा नाही नसल्यामुळं जास्त पेट्या होतात, त्यामुळं आम्ही गवतातच टाकतो.
नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आठवले. मी आत्ता घराजवळ अ, जी मोकळी जागा आहे आमची त्या ठिक अ, त्या ठिकाणी आहे. इथे आमची घराजवळच आंब्याची बाग आहे. एक अ, पन्नास एक कलमं आहेत, काही हापूस आंब्याची झाडं आहेत, त्याचप्रमाणे रत्ना आहे, केशर आहे, सिंधू आहे, अशा विविध प्रकारच्या जातीच्या कलमांची आम्ही इथे लागवड केलेली आहे. काही चाळीस एक वर्षाची जुनी आमची आंब्याची अ, झाडं आहेत, ते आम्ही आता आंब्याच्या बागेमध्ये आहे. आणि हे जे आपल्याला पाठीमागे कलम दिसते हे सुद्धा आंब्याचं हापूस आंब्याचं चांगल्या जातीचं कलम आहे. हे सुद्धा यावर्षी झाड आलेलं आहे. आणि अशीच आमच्या इकडे आता चार पाच झाडं एक आंब्याचे आलेले आहेत. अ, मागच्या दोन वेळेला आम्ही अ, हापूस आंब्याची काढणी केली होती, म्हणजे हापूस आंबा काढला होता. तर आता ही तिसरी वेळ आहे आमच्या आंबा काढण्याची. आता तीन माणसं आमच्याकडे इथे कामाला आहेत आता आंबा काढायला. तर तिकडे आता आपण चाललोय, कशा प्रकारे आंबा काढतायत, कुठला आंबा बऱ्यापैकी म्हणजे चांगला निघतो हे आपण आता बघतोय. तर थोडाफार आंबा काढलेला आहे, तो आता पिकत टाकलेला आहे, तो आता उद्या परवापर्यंत आम्ही तो काढू आता. तर त्याचप्रमाणे अ, इतर सुद्धा काही झाडं आहेत, कापे फणसाची सुद्धा तीन चार झाडं आहेत आणि बारक्या फणसाचं सुद्धा अ, सुद्धा झाड आहे, ते सुद्धा एक चांगल्या क्वालिटीचं फणस आज आपल्याकडे आहे. अशी नवीन सुद्धा झाडं आम्ही आता एक चाळीस एक नवीन लावलेली आहेत, म्हणजे नवीन सुद्धा लागवड काही केलेली आहे. तर असं इकडे आता आंब्याची काढणी मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तिकडे आमची वरती अ, डोंगराच्या कडेला शेती आहे आणि तिकडे एक पाखर आहे, तर त्या पाखरेमध्ये सुद्धा आंब्याची कलमं आहेत काही. तर तिकडे आता आंबा काढण्याचं काम चालू आहे. तिकडे आता दोन माणसं आहेत, तर अ, ते आता झेला वगैरे पुढे घेऊन गेलेत, अ, काही टोपले वगैरे घेऊन तिकडे ते आता आंबा काढायला गेलेत. तर तिकडे आता जायला निघालोय. आता ज्या ठिकाणी आंबा काढण्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी मी आता पाखरेमध्ये उभा आहे. इथे हे पाठीमागे हापूस आंब्याचं अ, कलम आहे आणि इथे आता दोन आंबे काढण्यासाठी माणसं वर झाडावरती चढलेली आहेत. तर तो आता झेल्याने आंबा काढतोय आणि वरती आंबा काढण्यासाठी पिशवी सुद्धा दिलेली आहे आणि झेला दिलाय. आणि हे काही आंबे त्यांनी आता मगाशी काढलेले आहेत. तर अ, चांगल्या प्रकारे आता आंब्याला कलर सुद्धा आलेला आहे. हा आता आंबा जो आपण काढलेला आहे हा आता आपण आडीमध्ये टाकणार किंवा तो सात आठ दिवसामध्ये एक चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे हा आंबा तयार होईल, म्हणजे तो पुढे आपण विक्रीसाठी सुद्धा बाहेर पाठवू शकतो. तर अ, अशा प्रकारे इथे आता हापूस आंबे आमच्याकडे आलेले आहेत.
आमचे महाडमध्ये रायगड जिल्ह्यातील कासले गावी आम्ही आमच्या आंबा बागेमध्ये आलेलो आहोत. दरवर्षी आम्ही आंब्याची काढणी साधारण एप्रिल एंडला किंवा मेच्या काही सुरुवातीला करत असतो. हे कोणत्याही प्रकारची खतं न वापरता हे उत्तम दर्जाचं फळ असं माझ्या जे हातात काही आंबे आहेत.
मा- मे महिन्यामध्ये इथे
यंदा थोडंसं आंब्याचे साईज थोडी कमी आहे, परंतु अतिशय चांगल्या दर्जाचा हापूस आंबा आम्ही काढलेला आहे. पूर्वी आमच्या इथे काही अशी साधी झाडं होती, परंतु आम्ही तिथे खुंटी कलमं केलेली आहेत, काही दापोली कृषी विद्यापीठातनं कलमं आणलेली आहेत. तर दरवर्षी आम्हाला वर्षातनं एकदा हे आंब्याचं पीक मिळत असतं.
एक नवीन काहीतरी आपल्याकडे व्हरायटी असावी, नुसतंच हापूस आंबा नको आणि इतर सुद्धा आपल्याकडे फळझाडं असावी या दृष्टिकोनातून आम्ही इतर सुद्धा फळझाडांची सुद्धा आता हळूहळू इकडे लागवड करतोय. तर अशी बरीचशी झाडांची लागवड अशी आम्ही इकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे काजू आहे, आंबा आहे, चिकू आहे, पेरू आहे, म्हणजे असं विविध प्रकारची पिकं ही आपण इकडे दरवर्षी आपल्याला सीझन वाईज खायला मिळावी आणि फळं आपल्याला स्वतःच्या म्हणजे शेतावरती आपल्या जागेतले आपल्याला घरगुती ब- खायला मिळतील, चांगले उत्तम प्रकारे खायला मिळतील या उद्देशाने आम्ही इकडे अशी फळझाडांची सुद्धा इथे लागवड केलेली आहे. आणि यावर्षी हे आंब्याचं पीक बऱ्यापैकी चांगलं हे आता आमच्याकडे आलेलं आहे. हे आता आंब्याची पिशवी तो वरती खाली सोडतोय, ती आंब्याची पिशवी आता भरलेली आहे आणि हे मी आता घमेल घेतलेलं आहे. आता घमेल्यामध्ये मी ती पिशवी ओतून घेणार. हा, येऊ दे खाली. हे बघा, हा अशी पिशवीमध्ये आपण वरनं आंबा खाली सोडतो झाडावरनं आणि नंतर मग तो घमेल्यामध्ये सावकाश प्रकारे ओतून घ्यायचा. तो आपटायचा नाही आंबा, कारण हा जर आंबा आपटला आपण खाली तर तो खराब होण्याची शक्यता असते. गावठी आंबा जरी आपटला तरी त्याला काय एवढं म्हणजे मार वगैरे लागला तरी काय होत नाही. हे बघा, अशा प्रकारे हा आंबा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्या आंब्याला कलर आलेला आहे, थोडासा तांबूसर असा कलर आलाय. हा बघा, या अशा कडेने अं, देठाला त्याला कलर येतो. आणि हापूस आंबा म्हणाल तर हा बघा, हे अशी साईज असते आंब्याची. यावेळेला थोडा साईज कमी आहे, म्हणजे लहान फळ आहे, म्हणजे मीडियम साईजचं हे फळ आहे ह्या वेळेला, पण आंबा चांगला आहे. आणि आता हा एक सात आठ दिवसात आपल्याला आडीत टाकल्याच्या नंतर अं, उत्तम प्रकारे एक चांगल्या प्रकारे खायला आपल्याला फळ हे तयार होईल. तर असा आता हा फळ इथे आपल्याला म्हणजे आंबे चांगल्या प्रकारे मिळालेत. आणि तिकडे सुद्धा एक पिशवी त्यांनी सोडलेली आहे. अशा दोन पिशव्या आता आपण इथे आंब्याच्या उतरवून घेतल्यात खाली. हे आंबे आता आम्ही झाडावरनं अं, उतरवून घेतलेले आहेत आणि हे आता आम्ही पिशवीमध्ये ओतणार आहे दोन अं, दोन घमेल्यातले, आणि मग ते मी घरी नेणार आहे. खाली पडला नाही पाहिजे.
आता हे जे काय आंबे काढून घेतलेले आहेत ते घमेल्यामधनं पिशवीमध्ये ओतलेले आहेत आणि आंबा पिशवीतनं ओतल्याच्या नंतर आता हा घरी नेऊन ओतणार आहे. पिशवीत ओतायचं कारण म्हणजे एक दोन घमेली वेगवेगळी नेण्यापेक्षा एकाच पिशवीमध्ये नेणं सोपं जातं, म्हणून मी पिशवीत ओतून घेतलेले आहे. आणि हे जे आंबे काढलेत हे आता हा पिवळा झालाय, हा आडीत टाकल्याच्या नंतर एक आठ दिवसात हा आंबा तयार होणार आहे आणि चांगल्या प्रकारे याची चव पण आठ दिवसांनी चांगली तयार झाल्याच्या नंतर आपल्याला खायला मिळेल. इथे आमची आंबा पिकवण्याची जी पद्धत आहे ती अतिशय नैसर्गिक पद्धत पद्धतीने आम्ही हा आंबा पिकवतो. पेंड्यामध्ये आंबा हा आमच्या इथे पिकवला जातो. आठ दिवस अगोदर आज काढलाय, आज हा आंबा आम्ही उद्याला आडीमध्ये टाकणार आणि पेंड्यामध्ये हा आंबा पूर्णपणे पिकवणार. आणि पेंड्यात आंबा पिकवल्यामुळे ह्या आंब्याची चव ही अतिशय गोड आणि चांगल्या पद्धतीने ह्या आंब्याची चव लागते आपल्याला आणि हा खायला अतिशय चांगला लागतो. इतर ठिकाणी बाजारपेठेत आंबा मिळतो तो पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीवर पिकवलेला असेल अशी काय ह्याची खात्रीने बाळगता येत नाही आपल्याला. तो हल्ली वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आंबा पिकवला जातो. कोकणात सगळीकडे हे आंब्याचं उत्पादन हे भरघोस मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं आणि मोठ्या प्रमाणावर आंब्याचं उत्पादन होतं आणि जे मोठमोठे शेतकरी आहेत, आंबे आंबा बागायतदार, त्यांच्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आंबा निघाल्या निघाल्यामुळे तो आंबा पिकवणं हा त्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न निर्माण होतो आणि तो लवकरात लवकर बाजारपेठेत पिकवून कसा पोहोचवता येईल हे त्यांचं लक्ष असल्यामुळे सगळ्या ठिकाणी सगळे शेतकरी हे नैसर्गिक पद्धतीने आंबा पिकवते पिकवतात असं म्हणता येणार नाही. असं त्यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने रास रसायनाचा वापर करून आंबा पिकवला काही ठिकाणी जातो, पण आमच्या इथे आम्ही हा पूर्णपणे आंबा हा नैसर्गिक पद्धतीवर पिकवतो, पेंड्याचा वापर करून हा आंबा पिकवतो आणि त्यामुळे आमच्या आंब्याची चव ही अतिशय फार वेगळीच लागते.
माझ्याबरोबर आता अंकुश काटकर आहे, तो जाबगावरनं आलेला आहे इथे आंबे काढण्याकरता. दरवर्षीचा आमचा हा माणूस आहे, म्हणजे दरवर्षी आमच्याबरोबर इथे आंबे काढायला असतो. आणि त्याच्याबरोबर आता त्याचे दोन सहकारी सुद्धा आले, ते सुद्धा वरती आता आंब्याचं आंबा काढण्याचं काम करतायत. आणि तो एकदम आंबे काढण्यामध्ये म्हणजे इतका तरबेज आहे की इथे रायगडच्या मध्ये म्हणजे अख्ख्या रायगड खोऱ्यामध्ये सुद्धा आंबे काढतो म्हणायला काय हरकत नाही. त्याचप्रमाणे बानकोट असेल, रत्नागिरी असेल, तिकडे सिंधुदुर्ग, देवगड या पट्ट्यामध्ये सुद्धा तो तिकडे आंबे काढायला जातो आणि त्याची घरातली माणसं सुद्धा दरवेळेला त्याच्याबरोबर सोबत असतात. आणि तो त्याला आतापर्यंत बराच या आंबे काढण्यामधला अनुभव सुद्धा आहे. तर आपल्याला आता तो कोकणामध्ये ह्या वेळेला कसा काय आंबा आहे, आंब्याची काय परिस्थिती आहे आणि या वेळेला कसा काय आपल्याकडचा आंबा आहे त्याच्याविषयी आपल्याला तो सांगेल.
आंबा काय आता फुल तयार झाला, आता काढायला लागेल. आता हे काय प- चार पाच दिवसात पिकल. पण ते गवतात पण टेस्ट वेगळीच असते, म्हणून तो गवतात ठेवायला लागतो. पेंड्यामध्ये एकदमच टेस्ट असते, गवतामध्ये आणि पेंड्यामध्ये पण फरक.
तर कशा प्रकारे काय चव आहे आंब्याला, झालाय काय तयार?
कलर झालं तर हो.
हा चांगला पिकलाय काय?
हो, चांगला पिकला आहे, गोड पण लागतो, जाम टेस्टी पण आहे.
म्हणजे चांगला पिकलेला आणि टेस्टी आंबा, म्हणजे आता काढायला काय हरकत नाही आपल्याला.
हो. हो, बिनधास्त काढू शकतो आपल्याला, काय टेन्शनच नाही त्यांना काढायला.
म्हणजे सगळे आंबे पिकतील या वेळेला काढले तरी एक सात आठ दिवसात होतील काय तयार?
हो. हो, होते.
आणि बाकीचं कसं काय म्हणजे कलर वगैरे म्हणजे कसं काय,
काय सर, कलर एकदम होणार पिवला, एकदम मस्त आंबा आहे, गोड आहे, खायला पण टेस्ट आहे, काही टेन्शन
म्हणजे चांगल्या प्रकारे आता आंबा तयार झाला आणि काय काढायला हरकत नाही.
काही नाही, काढू शकतो आपण आराम.
आपल्याकडे जे आता आंबे काढायला माणसं आले त्यांच्याकडनं सुद्धा आता एक म्हणजे चांगल्या प्रकारे एक प्रतिक्रिया त्यांच्याकडनं मिळाली की आंबे तुमचे चांगल्या प्रकारे आता काढण्यासारखे तयार झालेले आहेत, त्यामुळे आंबा काढायला काय हरकत नाही असं ते सुद्धा म्हणतात. आणि त्यांनी सुद्धा आता दोन चांगले पिकलेले आंबे या ठिकाणी आता झाडाखाली खाल्लेले आहेत आणि ते म्हणते चवीला वगैरे चांगले आहेत, तर आंबे काढायला काय हरकत नाही. तर आपण आता हा आंबा उतरवून, आमच्याकडे आता चार का चार काप्या फणसाची झाडं आहेत आणि एक बारक्या फणसाचं झाड आहे. तर आता जे माझ्या पाठीमागे जे फणसाचं झाड आहे हे पूर्णपणे बारक्या फणसाचं झाड आहे. बघा अगदी शेंड्यापासून ते बुंद्यापर्यंत पूर्णपणे त्याला चांगल्या प्रकारे या वर्षी फणस आलेले आहेत. आणि हा जो आता आपल्याला ह्या साईजचा फणस दिसतोय ह्याच्यापेक्षा डबल साईजचा हा फणस होतो आणि हा थोडा पावसाच्या आधी फणस पिकतो, थोडासा लेट आहे, उशिरा पिकतो, पण चवीला चांगला आहे, म्हणजेच क्वालिटी चांगली आणि गरा सुद्धा चांगला मोठ्या मोठ्या साईजचा चांगला गरा आहे. तर हे बारक्या फणसाचं झाड आहे.
हे जे माझ्या पाठीमागे दिसतंय हे कापे फणसाचं झाड आहे आणि हे बघा कशा प्रकारे अगदी बुंद्याला त्याला कापे फणस लागलेले आहेत, अगदी घुडी घुडी लागलेत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि दरवर्षी येणारा हा फणस आहे, जवळजवळ तीन ते चार पिढ्यांचा हा जुना फणस आहे आणि हे आता म्हणजे बरचसं जुनं झाड आहे आणि दरवर्षी येणारे हे झाड आहे. जरी फणस जरी आपल्याला दिसायला लहान दिसत असला तरी गरा एक नंबर आणि चांगल्या क्वालिटीचा असं गरा आहे. आणि या फणसाला म्हणजे चांगल्या प्रकारे मार्केट आहे. म्हणजे एकदा काय हा फणस पिकला आणि एकदा एखाद्या माणसाने जर का हा फणस खाल्ला तर परत तो माणूस फणस मागून घेतो. म्हणजे इतकी चांगल्या प्रकारे या फणसाला चव आहे. आणि ह्या काप्या फणसाचे गरे सुद्धा म्हणजे कच्च्या फण फणस जो असतो त्याचे गरे सुद्धा तळले जातात आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे बाजारामध्ये विकले जातात. त्यांना सुद्धा त्याच्यातनं आपल्याला एक चांगल्या प्रकारे एक चार पैसे मिळतात. आणि फणस सुद्धा आमच्याकडे दरवर्षी येतात आणि ते सुद्धा आम्ही म्हणजे हापूस आंब्याबरोबर फणस सुद्धा आम्ही बाहेर महाडमध्ये किंवा इतर सुद्धा बाहेर ठिकाणी पाठवतो. तर असे आमच्याकडे आता काप्या फणसाची चार झाडं आहेत आणि बारक्या फणसाचं एक झाड आहे. आणि त्याच प्रकारे शेताच्या बांधावर सुद्धा आम्ही आणखीन नवीन फणसाची झाडं ह्या वर्षी काही लावलेली आहेत सात आठ. आणि इतर सुद्धा आंबा लागवड असेल ती सुद्धा आम्ही केलेली आहे. आणि इतर चिकू, पेरू अशी विविध प्रकारची झाडं आम्ही शेतावरती लावलेली आहेत. म्हणजे ह्या दृष्टिकोन काय आमचा असा वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्याचं की त्या त्या सीझनला किती फळं आपल्याला या कोकणा ठिकाणी आपल्या शेतावरची आपल्याला खायला मिळावीत. नुसती बाजारची फळं आणून विकत खाण्यापेक्षा ते ते आपल्याला सीझनवारीच खायला मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही अशी ही फळझाडांची लागवड ही दरवर्षी करत असतो. अशाच प्रकारचे कोकणातले तसेच शेतीविषयी आणि इतर सुद्धा आमच्या कोकणातल्या गावा ठिकाणचे काही सणवार असतील आणि विविध प्रकारचे असे कोकणा ठिकाणचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या कोकणी सफर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला कोकण कोकणविषयी त्याचप्रमाणे आमच्या इकडचे गावाकडचे चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद. आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग.